सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 15वा, भाग दुसरा. ज्या ब्रह्माच्या ठिकाणी मायोपाधीचा दुसरा संबंध कल्पिला असता नामरूपाचा व्यवहार होतो, जे ब्रह्म ज्ञाता आणि ज्ञेय या वाचून केवळ ज्ञान मात्र आहे आणि जे ब्रह्म आकाशातून गाळलेले आकाशापासून सूक्ष्म असून जे सुखाने भरलेले आहे, जे कोणाचे कार्य नाही व जे कोणाचे कारणही नाही, ज्याला कोणी दुसरे नाही व दुसऱ्याच्या अपेक्षेने येणारा एकपणाही त्याच्या ठिकाणी नाही, जे आपणच आपल्याला आहे असे समज, अशी जी सत्य वस्तू ब्रह्मवस्तू ती या संसार वृक्षाचे ऊर्ध्व आहे. तिचे ठिकाणी संसार वृक्षाच्या मुळाचे अंकुर निघाले ते असे आहे. तो प्रकार पुढीलप्रमाणे आहे. तर या संसार वृक्षाच्या मुळाची माया म्हणून जी प्रसिद्धी आहे ती नसलेलीच आहे, किंवा ज्याप्रमाणे वांजेच्या संततीचे वर्णन करणे हे केवळ नुसते शब्द आहेत, त्याप्रमाणे जी माया आहे म्हणता येणार नाही व नाही म्हणता येत नाही. कारण आहे म्हणावे तर विचाराने तिचा बाध होतो व नाही म्हणावे तर जगत्कार्यावरून ती असावी असे तिचे अनुमान करता येते. जिला विचाराचे नाव सहन होत नाही अशा प्रकारची ती आहे व तिला अनादी आरंभरहित असे म्हणतात. जी माया संसार वृक्षाचे बीज आहे व जी माया प्रपंच रूप वृक्षाची जमीन आहे व जी माया विपरीत ज्ञानास प्रकाशन करणारी प्रज्वलित मशाल आहे, जी माया अनेक शक्तींची पेटी आहे, जी माया जगदरूपी ढग येण्याचे कारण आकाश आहे अथवा जी माया संपूर्ण विश्वाकाररूपी वस्त्राची घडी केलेली आहे, ती माया ब्रह्माच्या ठिकाणी जशी नाही अशी आहे. मग वस्तूचा प्रकाशच जगदरूपाने प्रगट होतो. जेव्हा आपल्याला झोप येते तेव्हा ती आपल्याला जशी मूढ करते अथवा दिव्याच्या ज्योतीच्या ठिकाणी काजळी वाढली असता ती काजळी जशी दिव्याचा प्रकाश मंद करते. स्वप्नात आपल्या नवऱ्यापुढे निजलेली तरुण स्त्री स्वप्नातच नवऱ्याला जागी करून त्याला खरे खरे आलिंगन दिल्याशिवाय स्वप्नातच आलिंगन देऊन त्याला खरोखर सकाम करते. त्याप्रमाणे स्वरूपाच्या ठिकाणी झालेली माया आपला आश्रय जे स्वरूप त्याच्या ठिकाणी अज्ञान आणते, तेच या संसार वृक्षाला पहिले मूळ आहे. ब्रह्मवस्तूला जे आपले अज्ञान आहे तेच या संसार वृक्षाचा ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी बांधला गेलेला कासा आहे आणि वेदातही यालाच बीजभाव असे प्रसिद्ध नाव आहे. पूर्ण अज्ञान अशी जी निद्रावस्था तिला वस्तूच्या अबोधरूपी बीजाची अंकुरावस्था असे म्हणतात व इतर ज्या दोन जागृती व स्वप्न अवस्था आहेत त्यास त्या सुषुप्तीरूपी अंकुराची फलावस्था आहे असे म्हणतात. वेदांतामध्ये प्रतिपादन करावयाच्या भाषेत या संज्ञांना वरीलप्रमाणे प्रसिद्धी आहे, परंतु ते राहू दे. या सर्वांस कारण अज्ञान आहे. त्या उपाधिरहित व सर्वांच्या पलीकडे असलेल्या चैतन्याचे ठिकाणी मायेचा दृढ संबंध होणे हे आळे तयार होऊन त्यातील मुळे संसार वृक्षाचा खालचा व वरचा भाग दाखवतात. मग अपार असे निरनिराळे देह खाली चोहीकडे अंकुर घेऊन खोल जातात. असे जे संसार वृक्षाचे मूळ माया ते वरच्या बाजूस ब्रह्माच्या ठिकाणी बळ बांधण्यास लागले म्हणजे मग अग्राचे झुंबाडे खाली येतात. त्या झुंबाडात चिदवृत्ती म्हणजे माया, त्या मायेपासून पहिल्याप्रथम महत्त्व हेच काय ते एक उमललेले कोवळे लुसलुशीत पान निघते. मग त्या पानास सत्व रज तमात्मक जो तीन प्रकारचा अहंकार आहे तोच खाली मुख असलेला असा तीन पानांचा एक शेंडा फुटतो. तो सत्वापासून उत्पन्न होणाऱ्या बुद्धीचे शेंडे घेऊन भेदाची वृद्धी करतो. तेव्हा टवटवीत अशा मनाची डहाळी वाढावयास लागते. याप्रमाणे मुळाच्या दृढतेबरोबर विकल्परूपी रसाच्या कोवळेपणाने भरलेल्या अशा मन, बुद्धी, चित्त, अहंकाररूपी लहान फांद्या या त्रिगुणात्मक अहंकारास फुटतात. मग तामस अहंकारापासून उत्पन्न होणाऱ्या आकाश, वायू, तेज, उदक व पृथ्वी या पंचमहाभूतांचे फोक सरळ जोराने फुटतात. त्याचप्रमाणे श्रोत्रादी पंचज्ञानेंद्रिय व सूक्ष्म विषय ती ढगाळ्यांचे शेवटास असलेली पूर्णपणे न उमललेली लुसलुशीत व एकसारखी एक नसलेली पाने व्यक्त होतात. तेव्हा शब्दांकुरापर्यंत श्रोत्राची मोठी वाढ होत असता श्रोत्रेंद्रिय हे विषयाविषयीच्या आशेचे कांडे तयार करते. शरीरातील त्वगिंद्रियाचे वेल आणि पाने स्पर्शांकुरापर्यंत धाव घेतात. त्यावेळी नव्या नव्या विकारांची पुष्कळ वृद्धी होते. नंतर रूपाविषयीची पाने वाढली असता तेथपर्यंत चक्षु इंद्रिय लांबलचक कांडे घालते. त्यावेळी भ्रमाचा चांगला विस्तार होतो आणि रसविषयरूपी ढगळे फार वेगाने वाढले असता जिभेला इच्छेची अतिशय पानात पाने फुटतात. त्याचप्रमाणे गंधविषय रूप अंकुराची वाढ होण्यास लागली म्हणजे घ्राणेंद्रियाचा शेंडा बळ बांधण्यास लागतो. तेव्हा घ्राणेंद्रिय आनंदाने अतिशय लोभाचा तळ घेते, म्हणजे घ्राणेंद्रियास गंधाचा अतिशय लोभ सुटतो. याप्रमाणे महतत्वापासून उत्पन्न झालेला अहंकार, बुद्धी, मन व पंचभूतांचा समुदाय ही सर्व संसाराची मर्यादा तयार होते. फार काय सांगावे, या 8 अंगांनी हा संसार वृक्ष अधिक वाटतो, परंतु हा संसार किती वाढला तरी त्याचे अधिष्ठान जे ब्रह्म त्याच्यापेक्षा अधिक वाढत नाही. जसे शिंपीवर भासणारे रूपे हे आपले अधिष्ठान जे शिंप तेवढेच भासते, अथवा समुद्राच्या विस्तारा इतका त्यावर लाटपणा पसरतो, त्याप्रमाणे ब्रह्मच अज्ञान मूळ असलेला संसार वृक्षाच्या आकाराने तयार होतो. जसा एखादा पुरुष स्वप्नात आपण एकटाच आपला सर्व परिवार होतो, त्याप्रमाणे एकाकी जे ब्रह्म त्याचा सर्व विस्तार हाच संसार वृक्ष आहे व त्याचा सर्व अवकाश हाच आहे. परंतु हे वरील वर्णन करणे राहू दे. अशा या तऱ्हेने हा भ्रमात्मक संसार वृक्ष वाढत असून महतत्वाधिकांच्या अंकुरापासून यास खाली फांद्या उत्पन्न होतात आणि ज्ञाते पुरुष याला अश्वत्थ असे म्हणतात. त्याचे कारण काय तेही येथे सांगण्यात येईल, ऐक. तर स्व म्हणजे उद्या, तोपर्यंत या प्रपंचरूप वृक्षाला एकसारखे टिकणे नाही, म्हणून याला अश्वत्थ असे म्हणतात. ज्याप्रमाणे एक क्षण लोटला नाही तोच मेघ नाना रंगाचा होतो, अथवा वीज ही एक पूर्ण निमिषभर देखील टिकत नाही, अथवा हलणाऱ्या कमळाच्या पाकळीवरील पाण्याच्या थेंबाला जशी स्थिरता नाही, अथवा व्याकुळ मानसाच्या चित्ताला जशी स्थिरता नसते, त्याप्रमाणेच या संसारवृक्षाची स्थिती आहे. म्हणजे हा प्रतिक्षणाला नाश पावतो, म्हणून याला ज्ञाते लोक अश्वत्थ असे म्हणतात. आणि अश्वत्थ या नावाने स्वभावतः पिंपळ असे म्हणतात, परंतु भगवंताचा तो अभिप्राय नाही.
एरवी पिंपळ या अर्थाने संसाराला भगवंतांनी अश्वत्थ उपमा दिली असती तरीसुद्धा मला ती चांगली पटली असती, परंतु ते राहू द्या. आपल्याला लौकिकार्थाशी काय करायचे आहे? भगवंताच्या हेतूशी आपल्याला काम आहे. म्हणून आता या संसार वृक्षासंबंधी अलौकिक व्याख्यान ऐका. तर या वृक्षास क्षणभंगुरतेच्याच दृष्टीने शास्त्रात अश्वत्थ असे म्हटले जाते. आणखी एक याच्या अविनाशीपणाबद्दल मोठी प्रसिद्धी आहे, परंतु तो अविनाशीपणा आतून असा आहे, ज्याप्रमाणे मेघांच्या मुखांनी समुद्र एका बाजूने उपसला जातो व दुसऱ्या बाजूने नद्या त्यास भरीतच असतात, त्या योगे तो समुद्र कमी अथवा जास्त होत नाही, असा परिपूर्णच आहे असा वाटतो. परंतु त्याचे परिपूर्णत्व मेघाचा आणि नदीचा त्याच्याशी जोपर्यंत संयोग बिघडला नाही तोपर्यंतच असते. त्याप्रमाणे या संसार वृक्षाचे होणे जाणे वेगाने होत असल्यामुळे त्या होण्या जाण्याचा तर्क करता येत नाही, म्हणून लोक याला अविनाशी असे म्हणतात. एरवी जसा दान करणारा पुरुष दानधर्मात खर्च करतो असे जरी दिसले तरी तो खर्च करीत नसून त्या खर्चाच्या रूपानेच द्रव्यसंचय करतो, तसा हा संसार वृक्ष नाश पावत असताही अविनाश असा भासतो. अथवा रथाचे चाक अति वेगाने फिरत असताना ते फिरत नाही तर जमिनीत रोवलेले आहे असे ज्याप्रमाणे दिसते, त्याप्रमाणे कालाच्या अतिशय गतीने या संसार वृक्षाची जी प्राणीरूपी फांदी वाळते व त्या योगाने गळून पडते, त्या ठिकाणी आणखी कोट्यवधी अंकुर या संसार वृक्षास फुटतात. ज्याप्रमाणे आषाढ महिन्यातील उत्पन्न झालेल्या ढगात एक ढग नाहीसा झाला केव्हा व त्या ठिकाणी दुसरे अनेक ढग आले केव्हा हे जसे कळत नाही, त्याप्रमाणे या संसार वृक्षाची एक फांदी केव्हा नाश पावली व त्या ठिकाणी कोट्यवधी शरीररूपी शाखा केव्हा उत्पन्न झाल्या हे कळत नाही. उत्पन्न झालेली चतुर्दंश भुवने कल्प संपण्याचे वेळी उन्मळून पडतात व पुन्हा कल्प सुरू झाला म्हणजे भरास आलेले तितकेच जगताचे अनेक समुदाय तयार होतात. संहारकारक प्रचंड वाऱ्याने महाप्रलय काळाच्या अखेरीची जीर्ण झालेली संसार वृक्षाची साल वगैरे गळून जाते न जाते तोच कल्पाच्या आरंभास सृष्टीचे समुदायाचे समुदाय उत्पन्न होतात. कांड्यांमागून कांडे उत्पन्न होऊन जसा ऊस वाढत जातो त्याप्रमाणे एका मनूच्या काळापासून दुसऱ्या मनूचा काळ येऊन एका वंशामागून दुसरा वंश असा वंशवृद्धीचा विस्तार होतो. कलियुगाच्या अखेरीस चार युगांची जीर्ण झालेली सालपटे वगैरे गळून पडतात न पडतात इतक्यात कृतयुगाची पहिली अशी मोठी साल उत्पन्न होण्यास लागते. चालू जे वर्ष जाते ते पुढच्या वर्षास मूळ होते. ज्याप्रमाणे दिवस जातो की येतो कळत नाही, ज्याप्रमाणे वाऱ्याच्या झुळकांमागून झुळका वाहत असल्यामुळे त्यांचा जोड कोठे आहे ते कळत नाही, त्याप्रमाणे या संसार वृक्षाचा उत्पन्न होणाऱ्या व नाश पावणाऱ्या फांद्यांचा आदी व अंत न समजल्याने त्या किती आहेत हे कळत नाही. या संसार वृक्षाचा शरीररूपी एक शेंडा गळून पडतो, तो अनेक देहरूपी अंकुर त्याला संसार वृक्षाला फुटतात. अशा तऱ्हेने हा संसार वृक्ष अव्यय अविनाशी आहे असा वाटतो. जसे वाहणारे पाणी जोराने जात असते व त्यास मागून तसेच वाहणारे पाणी मिळत असते, त्यामुळे पाहणारास एकसारखे तेच पाणी आहे असे वाटते. त्याप्रमाणे हा संसार वृक्ष अस्थिर असतानाच लोक याला स्थिर असे मानतात. अथवा डोळा मिटून उघडावा इतक्या अवकाशात लाट कोट वेळा घडते व मोडते, परंतु त्या लाटेचे कोटी वेळा होणे जाणे ज्यास कळत नाही त्याला लाट नित्य एकसारखी टिकणारी अशी वाटते. एकच बुबुळ आपल्या दोन्ही डोळ्यात असाधारणपणे कावळा फिरवीत असल्यामुळे त्याच्या दोन्ही डोळ्यात बुबुळे आहेत असा लोकांना भ्रम पडतो. भिंगरी जेव्हा अतिशय वेगाने फिरत असते तेव्हा ती जमिनीला उभी चिकटली आहे असे वाटते. त्याप्रमाणे अतिशय वेग हा स्थिरतेच्या भ्रमाला कारण होतो. हे राहू दे, अंधारामध्ये कोलती फार लवकर फिरवली असता ती ज्याप्रमाणे अखंड चक्राच्या आकाराची दिसते त्याप्रमाणे हा संसार वृक्ष मोठ्या झपाट्याने नाश पावत आहे व रचला जात आहे हे जगास न कळल्यामुळे भ्रमिष्ठ लोक याला अविनाशी असे मानतात. परंतु जो याचा वेग पाहतो व हा क्षणभंगूर आहे असे समजतो आणि एका निमिषात कोट्यवधी वेळा हा उत्पन्न होतो व नाहीसा होतो असे ज्यास ज्ञान असते, या संसार वृक्षास अज्ञानाशिवाय दुसरे मूळ नसून याचे अस्तित्व ही मिथ्या आहे असा हा वृक्ष जीर्ण सालीचा नाशिवंत व भास मात्र आहे असे ज्याने जाणले अर्जुना, त्याला संसार वृक्षाचे क्षणिकत्व जाणणाऱ्याला मी जो सर्वज्ञ तोही ज्ञानी असे म्हणतो आणि वेदांच्या सिद्धांताला तोच पूज्य आहे. सर्व प्रकारच्या योगाच्या अभ्यासाचे मिळालेले फळ त्या एकट्याच्याच उपयोगाला गेले. फार काय सांगावे, ज्ञान देखील त्या पुरुषाच्या योगाने जगले. हे फार बोलणे राहू दे. जो पुरुष हा संसार वृक्ष केवळ मिथ्याभास आहे असे जाणतो त्याचे कोणाला वर्णन करता येईल? सत्वादी गुणांच्या योगाने वृद्धी पावलेल्या व शब्दादी विषयरूपी पल्लवांनी युक्त अशा त्या वृक्षाच्या अनेक शाखा खाली व वर पसरलेल्या आहेत. कर्माच्या अधीन असणारी, कर्माला अनुसरणारी त्याची अनेक मुळे खाली मनुष्यलोकी विस्तार पावली आहेत. मग याच खाली शाखा असलेल्या संसार वृक्षाच्या पुष्कळ फांद्या सरळ वर देखील जातात आणि त्या संसार वृक्षाच्या खाली ज्या फांद्या विस्तारलेल्या आहेत त्या फांद्या पारंब्याप्रमाणे मुळे होतात व त्या मुळांपासून खालीही वेल व पाला फुटतो. असे जे आम्ही आरंभी म्हटले होते तेही सोप्या भाषेत सांगतो, ऐक. तरी अज्ञानरूपी बळकट बनलेल्या मुळाने महतत्वाधिकांच्या भराने व वेदरूपी मोठी पाने फुटून हा संसार वृक्ष पुढे सांगितल्याप्रमाणे वाढतो. परंतु प्रारंभी तर स्वेदज, जारज, अंडज व उद्विज हे बुडापासून म्हणजे मुळापासून चार मोठे फोक उत्पन्न होतात. या एक एक खाणीच्या मुळापासून अंकुर फुटून एकंदर 84 लक्ष प्रकारचे अंकुर फुटतात. त्यावेळी जीवरूप फांदीच्या ठिकाणी पुष्कळसे पाटे उत्पन्न होतात. मागे सांगितलेल्या चार खाणी रूप सरळ शाखांनी आणखी सृष्टीरूपी डहाळ्या फुटतात आणि अनेक जातीरूपी आडव्या फांद्या या संसार वृक्षाला उत्पन्न होतात. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.